नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar, pani shodhak. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला या विहिरीला जवळजवळ दहा ते बारा फुटापासून पाणी आहे, तरी तो विहिरीचा पॉईंट नाही आहे. या विहिरीचं बांधकाम डिसेंबरपासून चालू होतं ना, खोदकाम डिसेंबरपासून चालू होतं. तर त्यावेळेस दहा ते बारा फुटामध्ये पाणी लागलेलं होतं. मला असं वाटलं की बा कोणतं कसं आहे काय आहे चेक करायला मी त्यावेळेस आलो होतो इथे. हा पॉईंट मी दिलेला नाही आहे. दोन तीन जे pani shodhak आहे, दोन तीन जणांचं इथे एक त्यांचं संगनमत झाला आणि त्यांनी इथे हा पॉईंट दिला. त्यानंतर मी चेक जेव्हा हे काम झालं तर दहा ते बारा फुटावर पाणी लागलेलं होतं. तेव्हा मी चेक केलं होतं, पंधरा वीस ते पंधरा दिवस झाले असेल त्या गोष्टीला. तर तेव्हा चेक केल्यानंतर हा विहिरीचा पॉईंट आढळला नाही आणि कोणतीच लाईन या विहिरीला मिळाली नव्हती. फक्त एकच लाईन, फक्त एक लाईन या विहिरीला मिळालेली होती. आणि ती ते म्हटलं सुद्धा होतं मी का बा ती लाईन काही वेळानंतर खुलेल. तर खोदकाम तेव्हा चालूच होतं आणि योगायोगाने ती चोवीस ते पंचवीस फुटामध्ये ते लाईन खुलली, अर्धा ते पाऊण इंच लाईन आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की जे अंदाज ह्या ताराच्या भरवशावर मी या विहिरीचे दिले होते ते सर्व खरे ठरले, ते तुमच्यापर्यंत पोहोचावे यासाठी हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, त्यावेळेस मी जे चेक केलं होतं ते आज सुद्धा तुम्हाला मी इथे चेक करून दाखवतो. तर विहिरीच्या भोवताल फिरत आहोत, त्याच्यामध्ये फक्त एक लाईन दिसणार आहे आपल्याला. इथे तारा फिरलेला आहे, ती बहुतेक अर्धा ते पाऊण इंच लाईन आहे आणि ती ऑलरेडी चालू आहे. दाखवते मी तिकडून येऊन पुन्हा दाखवतो. ती खुललेली आहे बरोबर, तिथे तारा फिरलेला आहे. दाखवून खुलली, ती लाईन खुललेली आहे, चालू आहे. भोवताल पात्रा आहे विहिरीच्या.
विकून ये तुम्ही.
कुठेच लाईन इथं मिळत नाही या विहिरीला, तारा कुठंच फिरत नाही. पाणी चालू आहे सुद्धा, पाणी असून सुद्धा तारा फिरत नाही. याचा अर्थ असा आहे की कमी पाण्यावर, थोड्याशा पाण्यावर, वरच्या पाण्यावर ह्या तारा अजिबात हलत नाही.
कुठेच लाईन मिळाली नाही आहे, एकही लाईन इथं भेटली नाही आहे. आणि इथे बरोबर तारा फिरतात, याच लाईनवर तारा फिरतात, म्हणजे या विहिरीला एकच लाईन आहे. आणि हे जे पाणी लागलं आहे भोवताल आपल्याला जे पाणी दिसत आहे हे कुठे इकडे समोर टेकडा आहे, तिथे टेकड्यामध्ये खा-, पाठीमागं खाई आहे, त्या खाईतलं कुठंतरी ओलावा तिथे येत आहे. आणि हे कधी आटेल, पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात हे आटू शकते. परंतु हा जो पाझर आहे एक लागलेला आहे डाम, हा ह्या राहू शकते. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अशा प्रकारची जर विहीर कुठे असेल किंवा खोदकामात जर आली तर ज्या विहिरीला दहा ते बारा फुटामध्ये पाणी लागत आहे तर माझ्या मते तो फार धोक्याची घंटी आहे, कारण की खाली पूर्ण हार्डनेस आहे. मी सांगितलं होतं की पूर्ण हार्डनेस लागेल, पाणी लागणार नाही अजिबात. त्याचे, त्याचे साक्षीदार इथे जे काम करतात ते लोक सुद्धा आहेत, पोरं सुद्धा आहेत. तर त्यांना विचारून तुम्ही तुमचं समाधान करू शकता की खरोखरच मी इथं आलो होतो वीस पंचवीस दिवसाच्या आधी आणि या विहिरीबद्दल मी जे सांगितलं होतं. संदीप इकडे बरं, संदीप ठीक आहे. तर ह्या संदीप भाऊ कांबळे हे सुद्धा त्यावेळेस इथे उपस्थित होते.
नमस्कार.
त्यांनी, त्यांनी मी काय सांगितलं होतं ते त्यांच्या तोंडून तुम्ही ऐका.
prakash jogekar ज्या वेळेस आलेले होते तेव्हा वरतूनच पाण्याचा पाझर चालू झाला होता. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की त्या विहिरीला खाली पाण्याचा सोर्स नाही असं त्यांनी म्हटलं होतं आणि ते आज पण सुद्धा तेच म्हणत आहे.
धन्यवाद. तर अशा प्रकारे अशा प्रकारची जर विहीर कुठं आढळली किंवा तर ते काम तुम्ही रोका आणि चांगले जे panadi आहेत, जे पाणी चांगल्या पद्धतीने पाहू शकतात अशा लोकांच्याद्वारे तुम्ही चेक करा. आज जर ह्या विहीर जर समजा पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात आटण्याची शक्यता आहे तर हे फार मोठं नुकसान आहे. हे योजनेची विहीर होती म्हणून म्हटलं की चालू द्या बा काम, कारण की आपण जरी रोखलं असतं त्यांना तर ते काम करणारच होते, कारण की त्यांचा पहिल्या पहिली माझ्यावर विश्वासही नव्हता. तर तरी त्यांनी काम नेलेलं आहे. खरोखरच हे हार्डनेस एकदम पाषाण लागलेलं आहे. पाषाण दाखव, हे पूर्ण पाषाण दहा बारा फुटानंतर जो लागलेला आहे मी सांगितल्यानंतर पूर्ण पाषाणामध्ये विहीर गेलेली आहे. तर असं वैयक्तिक जर तुम्ही विहीर घ्याल तर याच्यामध्ये चार ते पाच लाख रुपये आपलं नुकसान होऊ शकते. म्हणून हे नुकसान टाळण्यासाठी आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचावी यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.